नमस्कार मित्रांनो, शुभरात्री. चाललोय गावात जरा फेरफटका माराय. काय वाजतंय बघायला, काहीतरी कार्यक्रम दिसतोय, बघू आता हे काय वाजतंय, दाखवतो तुम्हाला पण. इकडे दिसते का? <laughs> म्हणलं अशोकाची झाडं दाखवा, पण काय दिसना अशोकाची झाडं. इथं लाईट असते तर दिसली असते. कसं वाजतंय, ठेका धरलाय का नाही पोरांनी? फक्त लाईटी दिसतात, काय पुढचं काय दिसेना. रात्रीची चिंचवली दाखवते तुम्हाला, एक फेरफटका गावातला. टाकी, गावची पाण्याची टाकी दाखवतोय. होय, आलो आलो. चल मित्रांनो, तुम्हाला भेटतो दुसऱ्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आलो रमाकड,
काय व्हिडिओ टाकला काय?
हा टाकायचा आहे, तुझ्याकडे चालू आहे. काय चाललंय इथं? कोण आहे अजून?
मोठा दादा आहे.
दादा दोघं बसलाय निवांत.
काय व्हिडिओ काढतो का आमचे?
मग काय,
अरे नको काढू.
हा दिसला तर पाहिजे तुम्ही रातचं. <laughs> इथं माझं मी पण दिसत नाही.
हा, आम्हाला फोन लावायचा होता अर्जंट, आमचा स्विच ऑफ.
हा हा लाव की या वाजतंय तिकडे जाऊ आपण बरं का. आता मित्राकडे आलोय मित्रांनो, आता तुम्हाला नंतर दाखवतो ढोल कसा वाजतोय, कुठं वाजतोय. हा, तोपर्यंत लाईक करा. <coughs> खोकला आला तुमच्या नाद. <coughs> मित्रांनो मरतोय का काय?
रामा दिवसा काढायचा, बाकीचे रील्स कसे पाठवतो तसं काढत जा की.
मी रातचा काढतो, मला रातचा वेळ भेटतोय. अरे दिवसा तर मला बाहेरच निघू वाटा नाही.
बरं ठीक आहे, आम्हाला फोन लावतो.
थांब, फोन लावायचा आहे आता. मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा
आज सोडू तरी.
आणि हसा जरा. हसल्याने आयुष्य वाढतं. माझा व्हिडिओ बघून तरी हसत जावा. <coughs>